मुबीन लालअहमद शेख, वयवर्ष एकतीस, राहणार रूम नंबर चारशे सव्वीस ऑब्लिक चार, बापूजीनगर, सोलापूर हा मालवाहतुकीच्या गाड्यांवर काम करतो. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ड्रायव्हर नामे इसाक मोहम्मद शेख, वयवर्ष सदोतीस, राहणार न्यू पाच्छापेठ, सोलापूर यांच्यासोबत तो सोलापूरवरून वाशी मॅपको मार्केट येथे आला होता. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ड्रायव्हर नामे इसाक मोहम्मद शेख याच्यासोबत चहा पिण्यासाठी जलाराम मार्केट येथे आला होता. चहा पिऊन झाल्यावर तो तेथून कोणास काहीही न सांगता निघून गेला आहे. तरी कोणालाही हा इसम आढळल्यास त्र्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद पंचावन्न सत्तावन्न, अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस चोपन्न, अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा सत्तावन्न शहाऐंशी या नंबरवर संपर्क साधावे, असे आवाहन नातेवाईकांकडून करण्यात आले आहे.